शिंगणापूरमध्ये भाविकांची मांदियाळी. श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवारी शनी शिंगणापूर येथे श्रद्धेचा महासागर उसळला होता. पावसाच्या रिमझिम सरी झेलत देशभरातून आलेल्या लाखो भाविकांनी शनिदेवाच्या चरणी नतमस्तक होत दर्शनाचा लाभ घेतला. पहाटेपासूनच मंदिर परिसर भक्तांच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. श्रावण महिन्याच्या निमित्ताने शनी देवस्थानच्या ट्रस्टने भाविकांसाठी विशेष सेवा सुरू केली असून दर शनिवारी पहाटे पाच ते सात या वेळेत ओल्या वस्त्रांनी चौथऱ्यावर जाऊन जल अर्पण करण्याची मुभा देण्यात आली आहे. ही सेवा पंचवीस जुलैपासून तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत फक्त श्रावण महिन्यासाठीच उपलब्ध राहणार आहे. दररोज स्थानिक व पंचक्रोशीतील श्रद्धाळू पायी येऊन जल अर्पण करत असल्याचे चित्र दिसून आले आहे. यंदा ट्रस्ट आणि प्रशासनाच्या संयुक्त नियोजनामुळे दर्शन व्यवस्था अत्यंत शिस्तबद्धपणे पार पडली. भाविकांसाठी सीसीटीव्ही, वैद्यकीय सुविधा, पिण्याचे पाणी आणि नियंत्रण कक्ष अशा आवश्यक सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. मात्र या भक्तिपूर्ण वातावरणाला एका प्रकाराने गालबोट लागले. मंदिर परिसरातील पोलीस स्टेशनजवळ लटकूचा भाविकांना विनाकारण अडकवत असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. त्यांच्यावर पैशांची जबरदस्तीने मागणी केल्याने काही भाविकांनी सांगितले असून यामुळे काही क्षण गोंधळाची स्थिती निर्माण झाली. संतप्त भाविकांनी प्रशासनाकडे तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी बंदोबस्त वाढवून परिस्थिती नियंत्रणात आणली. शनिदेवाच्या जयघोषात परिसर पुन्हा एकदा भक्तिमय झाला. नवस फेडण्यासाठी अनेक भाविकांनी तेलाभिषेक केला, तर काहींनी पायी यात्रा करत दर्शन घेतले. पुढील शनिवारी देखील अधिक गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेता देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासनाने भाविकांनी शिस्त व संयम पाळून दर्शन घ्यावे असे आवाहन केले आहे. ताज्या घडामोडींसाठी SUNVARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.